तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर आपला आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्व मराठा बांधवांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा, कारण आपले संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश मिळालेले आहे, म्हणजेच आपल्याला मराठा आरक्षण हे जाहीर झालेलं आहे. आणि तुम्हाला पण शुभेच्छा देण्यासाठी जर माझ्यासारखं एकदम कडक जर शुभेच्छा जर बॅनर जर बनवायचं असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल.
आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे.
आणि तुम्हाला पण माझ्यासारखा एकदम कडक जर डिझाईन बनवायचं असेल तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा.
आणि तुम्हाला पण असं बॅनर बनवायचं असेल तर तुम्हाला पी एल पी फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली. आणि मित्रांनो मी पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
तीन स्टेपमध्ये, आणि मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या की बुवा आम्ही डिझाईन पी सीमध्ये करतो तर आम्हाला तर ही पी एल फाईल यूज करता येत नाही पी सीमध्ये, तर आमच्यासाठी मटेरियल देत जा. तर मित्रांनो मी तुमच्यासाठी जे कोणी पी सी डिझायनर्स आहे तर मी त्यांच्यासाठी मटेरियलसुद्धा घेऊन आलो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता. आणि सगळ्यात मेन गोष्ट मी तुम्हाला परत एकदा सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी बोलून सांगितलेले आहे. पी एल पी फाईलला आणि मटेरियलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे.
आणि मित्रांनो अशी डिझाईन मी अजूनपर्यंत कोणत्याच युट्यूबरने बनवलेली नाही, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एकदम फ्रीमध्ये. तर मित्रांनो आपण जराही वेळ वाया न घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता तुम्हाला मित्रांनो सगळ्यात पहिलं काय करायचं काय, आपण ज्या ॲपमध्ये डिझाईन बनवणार आहे त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो पिक्सल ॲप. तर मित्रांनो तुम्हाला हे पिक्सल ॲप प्ले स्टोअरवरती एकदम फ्रीमध्ये अवेलेबल आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो जे आपण तुम्हाला पी एल फाईल दिलेली ती फाईल तुम्हाला इथं एक्स्ट्रॅक्ट केल्याच्यानंतर इथं तुम्हाला इथं पिक्सल ॲपमध्ये ओपन करून घ्यायची.
तर भावांनो मी हे सगळे P N G material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो,
त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आता आपल्या इथं सगळ्यात पहिले एक नंबरला ॲड काय करायचं आहे बॅकग्राऊंड. सगळ्यात महत्त्वाचं राहतं आपलं बॅकग्राऊंड मित्रांनो. तर आपण जे आपण बॅकग्राऊंड सिलेक्ट केलेले तर आपल्या त्या डिझाईनला शोभून दिसतंय असं बॅकग्राऊंड आपण इथं सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर आपण एक बॅकग्राऊंडला जरांगे पाटील यांचा फोटो इथं ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकदम एच डी क्वालिटीचा आपण इथं फोटो ॲड करून घेतलेला आहे. पहिला पासवर्ड एक दोन, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो वन टू. आपण महाराजांचा फोटो ॲड केल्याच्यानंतर आपण आता जरांगे पाटलांचा जो काही फोटो आहे आपण तो फोटो इथं आपण ॲड केलेला आहे. तुम्हाला जर जरांगे पाटलाचे जर दुसरे फोटो इथं चेंज करायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं चेंज करू शकता. त्यानंतर आपण एक शॅडोचा इफेक्ट दिलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला एक सूर्य सूर्याचा जो काही पेंज आहे तो सूर्य इथं आपण ॲड केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम एच डी क्वालिटीचा आपण इथं सूर्याचा जो काही पेंज इथं ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण जरांगे पाटील यांचा फ्रंटला एक फोटो इथं ॲड केलेला आहे, एकदम एच डी क्वालिटीचा पी एन जी आहे मित्रांनो, पी एन जी तयार केलेला आहे. आणि याचा मटेरियल मी तुम्ही मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली मटेरियलची, आणि मी मटेरियललासुद्धा तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे, तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर त्यानंतर आपण एक शॅडोचा एक इफेक्ट दिलेला आहे मित्रांनो टेक्स्चर म्हणून. तर त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती नाव ॲड करायचं आहे, त्यासाठी आपण इथं डार्क कलरचा इफेक्ट ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे काही फ्लॅगचे पेन ॲड करायचे तर स्टेप बाय स्टेप आपण दोन तीन फ्लॅगचे पेन दिलेले, तर आपण ते फ्लॅगचे पेन इथं ॲड करून घेऊ. एक आपण भगव्या कलरचे ॲड केलेले आणि त्यानंतर रेड कलरचे दोन काही पेन जे आपण ॲड केलेले. तुम्ही बघू शकता एकदम एच डी क्वालिटीचे जे काही पेन जे आहे आपले फ्लॅगचे. तर त्यानंतर आपण इथं याच्यावरती ब्लॅकचं शॅडो एक इफेक्ट मारणार आहे, तर तुम्ही बघू शकता एक असा इफेक्ट मारतोय, तुम्ही ते लक्षात ठेवायचं आहे. आणि नंतर तुम्हाला जर डिझाईनमध्ये मारा वाटला तर तुम्ही असं इफेक्ट मारू शकता, जेणेकरून तुमची डिझाईन पण एकदम एच डी क्वालिटीची होऊ शकते. त्यानंतर आपण जे काही नाव ॲड करणार आहे तर त्याच्या आधी आपण एक टेक्स्चरचं एक इफेक्ट दिलेला आहे, तर जो चौकोनी आपल्याला इफेक्ट दिसत आहे शॅडो, तो शॅडो इथं आपण ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जो खाली एक खाली एक शॅडो दिलेला आहे मित्रांनो, म्हणजे असं आपण तीन चार शॅडो दिलेले आहे. तर त्यानंतर आपल्याला नाव, फोटो वगैरे सगळे ॲड करायचं आहे, म्हणजे एकदम आपल्या डिझाईनला शोभून दिसेल असं आपल्याला नाव आणि जे काही टेक्स्चर आहे ते इथं आपल्याला द्यायचे आहे. तर इथं बघू शकता आपण मराठ्यांचा महाविजय असं झालेलं आहे. तर आपण मराठ्यांचा महाविजय हा इथं एक फॉन्ट दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा फॉन्ट तुम्ही इथं चेंजसुद्धा करू शकता. मराठ्यांचा जो काही पेन जे जो काही फॉन्ट आहे तो मी एकदम मराठी रेग्युलर फॉन्ट दिलेले आहे. आणि जो काही महाविजय फॉन्ट आहे तर आपण तो एक इन्फिनिटी फॉन्ट दिलेला आहे, तर तुम्ही या फॉन्टलासुद्धा इथं चेंज करू शकता तुमच्या मर्जीनुसार. पण असा राहू दिला तर एकदम ओके, कारण डिझाईन आपली अशी एकदम ओके झाली, तुम्हाला चेंजेस करायची काही गरज नाही. मी डिझाईन बाईकी एकदम ओके बनवलेली, तर तुम्हाला फक्त याच्यात तुमचा फोटो चेंज करायची गरज आहे आणि तुमचं नाव चेंज करायची गरज आहे, बाकी काही चेंजेस करायची गरज नाही. तर त्यानंतर मी इथं म मराठ्यांचा महाविजय हे नाव टाकल्याच नंतर आपण इथं काही झाल्याबद्दल सकल मराठा समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा हा जो आपण टेक्स्ट दिलेला आहे तर तुम्ही याचा फॉन्टसुद्धा चेंज करू शकता. चेंज करायची तुम्हाला काही गरज नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आहे तसं ठेवायचं आहे, फक्त तुम्हाला फोटो आणि नाव चेंज करायचं आहे. तर त्यानंतर मी इथं शिवमय शुभेच्छा हे एक टेक्स्ट इथं दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या पाठीमागे एक आपण बॉक्स ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपण एक फुलांचा गुच्छ इथं ॲड केलेला आहे. शुभेच्छा दिलेल्या म्हणल्यावर फुलांचा गुच्छ इथं ॲड केलेला आहे, एकदम ओके दिसते आपली डिझाईन. आणि त्यानंतर आपले जे काही आपली नेम प्लेट टाकायची, आपला फोटो टाक फोटो टाकायचा आहे, तर त्याच्या बॅकग्राऊंडला आपल्याला एक बॅकग्राऊंडचा एक पेंज दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम एच डी क्वालिटीचा जो काही पेंज आहे आपला. आपला दुसरा पासवर्ड लक्षपूर्वक ऐकून घ्या, बत्तीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो थर्टी टू. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल, आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर आता त्यानंतर आपल्याला मित्रांनो आपला जो काही फोटो आहे तो फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर आपण कट केलेला फोटो आणि कट केलेला जो काही रिमूव्ह केलेला फोटो आहे आपला तो फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि त्यानंतर जर मित्रांनो तुम्ही सोशल मीडिया डिझायनर असाल तर तुम्ही तुमचं इथं नाव टाकू शकता, म्हणजे नाव तुम्हाला इथं काही चेंजेस करायची गरज नाही. सोशल मीडिया डिझायनर हे आहे तसं तुम्ही नाव ठेवू शकता. आणि जर तुम्ही डिझायनर नसाल तर तुम्ही हे नाव काढून टाकू शकता, त्या जागेवर तुम्ही तुमची पदवी टाकू शकता वगैरे काही टाकू शकता. तर त्यानंतर आपल्याला जो काही आपण आपलं जे काही नाव आहे शुभेच्छुक, तर शुभेच्छुक नाव टाकायचं आणि त्यानंतर आपलं नाव टाकायचं.
तर मित्रांनो आपली डिझाईन आता फायनली कंप्लीट होत आलेली आहे. तर थोडीच आपली डिझाईन राहिली तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका जर सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत रोज येत राहील. आणि त्यानंतर मित्रांनो आपण जे काही हॅशटॅग मराठा हे नाव दिलेले आहे ते एक नाव आपण इथं बॅकग्राऊंडला इथं ॲड केलेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी आपण नाव टाकलेले आहे मराठा हॅशटॅग मराठा. तर आपण त्याला बॅकग्राऊंडला मॅच होईल असं एक कलर दिलेला आहे आणि त्याला थोडं त्याला थोडं ब्राईटनेस त्याचं थोडाफार कमी केलेला आहे. आणि त्यानंतर आपण शेवटला आपला जो काही लोगो असतो डिझाईनचा तो लोगो इथं आपण ॲड केलेला आहे. तर लोगोचा मित्रांनो लोगोचा काय आपल्याला फायदा होतो मित्रांनो, जर आपण मित्रांनो डिझाईनमध्ये लोगो जर टाकला तर मित्रांनो जर कोणाला जर डिझाईन आवडली तर तो दुसऱ्यांदा आपल्याला ऑर्डर देऊ शकतो. त्यासाठी आपला लोगो टाकणं हे गरजेचं आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो आपली डिझाईन तर आता फायनली कंप्लीट झालेलीच आहे. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि एक कमेंट करून टाका, एक मराठा लाख मराठा.
आणि
आणि मित्रांनो जर तुमच्या मित्राला पण असा बॅनर बनवत असेल तर तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ पण त्याला शेअर करू शकता, जेणेकरून तो पण असा एकदम कडक बॅनर बनवू शकतो. बाकी मित्रांनो आता आपली डिझाईन तर आता फायनली कंप्लीट झालेली आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी एकदम प्रोफेशनल टाईप, एकदम सिनेमॅटिक, एकदम म्हणजे फोटोशॉपमध्ये बनवल्यासारखी डिझाईन जर तुम्हाला मोबाईलमध्ये बनवायला जर शिकायची असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा आणि मित्रांनो आपले व्हिडिओ बघत राहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून ठेवा. आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि कमेंट करून टाका, एक मराठा लाख मराठा.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.
तिसरा पासवर्ड अठ्ठावीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो ट्वेंटी एट.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.